हाय गाईज, चला तर मग आपण आलोय आज नेरळमध्ये छान अशा बिल्डिंग मध्ये प्रॉपर्टी बघायला. वन बी एच के फ्लॅट आहे आपल्याकडे. हा बघा किती छान असा गार्डन आहे इथे. इथला पूर्ण असा व्ह्यू हा नॅचरली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा किती छान अशी टाउनशिप आहे. इथे तुम्हाला मोफत अशी पार्किंग सुद्धा दिलेली आहे. प्लस तुम्हाला लिफ्ट आणि दोन टेरेकेस दिलेले आहेत. चला गाईज बघूयात आपण आपला one B H K flat. Hello guys, welcome back to my YouTube channel. मी माधुरी पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. चला तर मग आज खूप छान असा प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर बघूयात. हा आहे आपला वन बी एच के फ्लॅट, जो की पाचशे त्र्याण्णवचा एरिया आहे आणि आठ बाय सोळाचा याचा लिव्हिंग एरिया आहे. आणि ही आहे आपली हॉल अटॅच बाल्कनी. बघा इथून किती छान असा माथेरानचा व्ह्यू सुद्धा दिसतोय. हा आहे आपला किचन. ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म आणि वॉल टू वॉल टाइल्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सिंक आणि टॅप सुद्धा दिलेला आहे. इथे तुम्हाला मिक्सर पॉइंट दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला किचनला अटॅच अशी बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. बघू, बघू शकता तुम्ही किती छान अशी आहे. हे आपला बेडरूम बघा किती छान असा प्रशस्त आहे हा बेडरूम. त्याच्यानंतर बेडरूमला अटॅच अशी बाल्कनी सुद्धा आपल्याला दिलेली आहे. पाहू शकता किती छान आहे. बघा गाईज किती छान व्ह्यू आहे इथून, पूर्ण माथेरानचं व्ह्यू आहे. हे आहे आपलं वॉशरूम, टू इन वन वाला वॉशरूम आहे. गाईज हा एरिया आहे फाय नाईन्टी थ्री चा आणि तो फक्त तुम्हाला सतरा लाखामध्ये देतोय आपण. तुम्ही या, लवकरात लवकर या आणि हा फ्लॅट तुमच्या नावावर करून घ्या. चला तर मग या, पटकन या आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा फ्लॅट आवडलाच असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.